सहा दहा तेवीस ते आठ दहा तेवीसच्या दरम्यान झोन चारमधील चतुर्शिंगी पोलीस स्टेशन आणि एरोडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये परराज्यात तेलंगणा इथे पाठवलं होतं सदर ठिकाणी जाऊन आरोपी त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि सदर ठिकाणी आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून मुद्देमालाचा शोध घेतला या आरोपीचं नाव आहे नरेंद्र बाबू मुनसावत वय सत्तावीस वर्ष राहणार आहे हैदराबादचा आणि हा आरोपी त्या ठिकाणी ड्रायव्हर म्हणून काम करतो वेगवेगळ्या शहरामध्ये गुगलवर सर्च करून त्या ठिकाणी पोचतो आणि त्या ठिकाणी मोठ्या सोसायटीमध्ये चोरी करतो शहरामध्ये येऊन चांगल्या मोठ्या हॉटेलला थांबून चोऱ्या करून हा मुद्देमाल घेऊन जात असतात यांना या सर्व आरोपींना या या आरोपीला तपासादरम्यान असं लक्षात आलं की याच्यावर जवळपास पंचवीस घरपोडीचे गुन्हे दाखल आहेत या आरोपीकडून आपण जवळपास दोन लाख पंचेचाळीस हजार किमतीचा मुद्देमाल रिकवर करण्यात आलेला आहे आणि यानंतरही तपासामध्ये अजून मुद्देमाल रिकवर होण्याची